स्वार्थी लोकांनी, स्वार्थी लोक जेव्हा उपदेश करतात तेव्हा त्यांचा स्वार्थ असतो. महाभारतामध्ये युद्धाच्या अगोदर धृतराष्ट्रानं धर्माकडं संजयाला पाठवलं, त्याला म्हणतात संजय शिष्टाई. महाभारतामध्ये तीन शिष्टाई आहेत बरं का. एक संजय शिष्टाई, दुसरी श्रीकृष्ण शिष्टाई आणि तिसरी नंतर परत दुर्योधनानं शकुनीचा मुलगी मुलगा त्याचा म्हणतो उलूक, उलूक शिष्टाई. तीन शिष्टाई आहेत. संजय आला, उपदेश काय? धृतराष्ट्रानं सांगितलं होतं, युधिष्ठिरा, स्वार्थासाठी आमच्यासारख्या लोकांनी युद्धाला प्रवृत्त होणं हे संभवनीय आहे. आम्ही स्वार्थी आहोत, पण तुझ्यासारख्या धर्मज्ञ परोपकारी माणसानं नुसत्या जमिनीसाठी युद्धात प्रवृत्त व्हावं हे चांगलं नाही. केवळ तुझ्या हट्टासाठी एवढे लोक मरणार आहेत याचा विचार कर. तिथं भगवान होते. भगवान श्रीकृष्ण नसते ना तर कदाचित धर्मराज गुंडाळला गेला असता. कारण का, आकळे साधूशी दुर्जनाची बुद्धी नाकळे. पण भगवान होते. भगवान म्हणले, संजया, पांडवांच्या तर्फे मी येणार आहेच, पण तुर्तास तू धृतराष्ट्राला जाऊन सांग, तुझा उपदेश फार सुंदर आहे, पण याची सुरुवात तुझ्याकडूनच होऊ द्या. विठ्ठल. स्वार्थी लोक उपदेश करतात आपल्या स्वार्थासाठी. वागे उपदेशिला कोला सुखे खाऊ द्या,
मला सुखे खाऊ द्यावे मला, सुखे खाऊ द्यावे मला.
वाचे उपदेशिला
कोला सुखे खाऊ द्यावे, सुखे खाऊ द्यावे मला, सुखे खाऊ द्यावे मला.
अंती मरशी ते न चुके, मजही मारितोसी भुके, मजही
मजही मारितोसे भुके, मजही मारितोसे भुके.
आ.
अंती मरशी ते ना चुके, मजही मारितोसी भुके, मजही मारितोसे भुके, मज मारतोसे भुके.
गाथ्यामध्ये अकराशे दोन क्रमांकाचा अभंग आहे, घरी गेल्यावर उघडून बघा. अकराशे दोन, अकराशे दोन नाही नऊशे दोन. वाघे वाघानं कोल्याला उपदेश केला, कोल्या एक काम कर की गड्या, मला भूक लागली रे, मला खाऊन दिल तर बरं होईल. समजा मी तुला खाल्लं नाही, तू काय चिरंजीव होणार आहे का? तू मरणारच आहे ना. मग तू तर मरणार आहे, मला भुकेन का मारतोस? शरीराचा विचार केला तर देह तर जाणार, घडेल हा परोपकार. देह तर जाणारच आहे, पण जाता जाता परोपकार घडेल ना. कुणाला सांगितलं? अ कुणाला सांगितलं? आ कोल्याला. कोणी सांगितलं? वाघानं. कोला काय सामान्य आहे काय? कोला वाघाच्या बापाचा वारस जेवला होता. कोला म्हणला, वा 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 महाराज, किती सुंदर बोलला तुम्ही, अतिशय चांगलं बोललात. कोला म्हणला, साहेब चांगली गोष्ट आहे, पण एक अडचण आहे. समजा मी मेलो तर तुमची एकट्याची भूक भागल, पण तुम्ही जर मेला तर आमची भावकी आठ दिवस जगल. त्याला काय म्हणतात? गाठी पडली ठका ठका त्याचे वर
जाणे तुका, त्याचे वर्मा जाणे तुका, त्याचे वर्मा जाणे तुका.
त्या
गाठी पडली ठका ठका त्याचे वर्म जाणे तुका, त्याचे वर्म जाणे तुका, त्याचे वर्म जाणे तुका.
गाठी पडली ठका ठका, त्याचे वर्मा जाणे तुका, त्याचे वर्म जाणे तुका, त्याचे वर्म जाणे तुका.
गाठी पडली ठका ठका त्याचे वर्म जाणे तुका, त्याचे वर्म जाणे तुका, त्याचे वर्म जाणे तुका.
तुकोबाराय म्हणजे ठकाला ठकाची गाठ पडली. मला कळतंय हे नामदेवप्पांचा दृष्टांत आहे का बरं का. नामदेवप्पा सांगायचे, पोरगी आंधळी, त्यांच्या भाषेत बोलतो बरं का, पोरगी आंधळी आणि पोरगा लंगडा.
पण मधल्या एजंटनं लग्न जमवलं. एजंट लग्न जमवतात. लग्नाचं वराड गेलं, मुलीकडल्या बाया मुली गावात गाड्या शिरल्या आणि त्यांना नेण्यासाठी मुलाकडल्या करवल्या आल्या. आता मुलीकडल्या करवल्या गाडीत होत्या. पहिली गाडी तट्ट्याची असायची, टाकलेली असायची नाही. मुलगी कुणाला दिसू नये याची काळजी पहिली घेत होती. आता सगळ्यांना दिसली पाहिजे याची काळजी घेतात. यह होटल सबके लिए खुला है. मुस्लिमांचा द्वेष करू नका, मुस्लिमाकडून काय काय शिका. मुस्लिमांनी आपल्या स्त्रिया पडद्याच्या आत ठेवल्या. मुस्लिमांचं तत्व आहे नवल सर, तीन चीजें तीन चीजें पर्दे के अंदर रहना चाहिए. तीन चीजें, दौलत, औरत और दावत. दावत म्हणजे जेवण. अन्न, धन आणि स्त्री. पूर्वी असायचे तट्ट्याच्या गाड्या, आता बघायला मिळत नाहीत. नाथ म्हस्कोबाची यात्रा आहे का नाही, त्या यात्रेत जा, त्या यात्रेत अजून तट्ट्याच्या गाड्या बघायला मिळतात बोर भागातल्या. गाडी पॅक. मुलीकडच्या करवल्या त्यांना दम निघना. त्या काय म्हणायच्या, आंधळीना नवरा जिंकला ग बाई. आणि मुलाकडल्या करवडच्या लक्षात आलं का मुलगी आंधळी आहे वाटतं. मग मुलाकडल्या करवल्या काय म्हणल्या, आपलं तर कुठं धडचं आहे. मग मुलीकडल्या करवल्या म्हणायच्या, आंधळीना नवरा जिंकला ग बाई. आणि मुलाकडल्या म्हणायच्या, चालल तवा खरा ग बाई. याला काय म्हणतात, गाठी पडली.
ठकाट.
आता दुसरा दृष्टांत, तो बी आपणचाच आहे, ऐका, तो बी आपणचाच आहे. जावई गेला सासूबाईकडं आणि असं म्हणतात बरं का, मला माहीत नाही, की जावई आला की सासूला वायव होतो. वायव शब्द बी आपणचाच आहे. आता काय करू काय नको, लवकर लवकर होणारा पदार्थ कुठला?
शेवाया.
बोटव, शेवया. त्याला म्हणतात फास्ट फूड बरं का राहुल महाराज. शेवया फास्ट फूड आहे, तुम्ही पाय धुयेपर्यंत झाल्या, त्याला म्हणतात fast food. Idli fast food नाही, इडली व्हेरी लेट फूड आहे.
Very late.
आदल्या दिवशी पीठ बदललं मग इडली, त्याला नाव दिले फास्ट फूड. जाऊ द्या. जावई हातपाय धुईपर्यंत सासूबाईनं शेवया वैरल्या.
पितीत वाढल्या शेवयावर दूध, दुधावर गूळ, झालं का?
तूप तूप राहील. तूप तूप.
काय राहिलं? हां, आणि गुळावर तूप. सासूबाई तुपाची बरणी घेऊन आली. दिवस होते थंडीचे, तूप आळलं होतं, तूप काय पडेना. मग सासूबाईनं तूप पडण्यासाठी बरणीवर बुक्की मारली मागणं, बुक्की मारली, तूप सगळंच गेलं. पण काय ऐकताय तुम्ही? पावशेर तूप जाऊन पडलं शेवाळ्यावर. आता काय करावं बाया? जावई आवडीचा, पण शेवाया बी आवडीच्या, तूप बी आवडीचं, कसं काढावं? शेवाळ्यावरचं तूप उचलावं तर जावई म्हणाल मामी अलकट दिसते म्हणून.
आ.
बरं न उचलावं तर जीव खालीवर होतो या. आप्पांची भाषा बरं का. काय करावं कुणाला ठाऊक. सासूबाई हुशार, मांडी घालूनच बसली. जावई बुवा, घरात कसं काय चाललंय? चांगलं चाललंय व्यवस्थित, काय भांडणं बिंडणं काय नाही, अजिबात भांडणं बिंडणं काय नाही, सगळं व्यवस्थित चाललंय. ते म्हणले आमचं काय तुम्हाला सांगावं, सासरा मेला चार महिने झालं आणि सगळं घर एकेरी आलं वाटपावर, घर वाटपावर आले, कुणाचा कुणाला मेळ नाही, ज्याला दिसेल ते उचला उचल उचला उचल उचला उचल, तूप उचलावं आणि बरणीत टाकावं. जावयानं बघितलं शेवयाकडं, तो म्हणला यांची भांडणं माझ्या तुपावर आली की राव. जावई हुशार. जावई म्हणला मग आम्ही मग काय तुमच्यात आमच्यात लय फरक नाही, तुमच्यात उचला उचल आहे, आमच्यात कालवा कालव कालवा. राळबुवाने कीर्तन केलं आमच्या तिकडं आणि त्या कीर्तनात गोष्ट सांगितली. त्यांनी म्हणले कोण आहे, मी म्हणले मी आहे. आणि गोष्ट सांगताना नाव सांगितलं, ही तात्याकडंच ऐकल्या. आता आज दोन गोष्टी नवीन मिळाल्या त्यांना. आणि तुम्हाला विनंती एकच आहे बरं का, जेवढी कीर्तन कराल ना फिफ्टी पर्सेंट माझ्याकडे पाठवा. आपला.